नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 6 डिसेंबर सायंकाळचे 5:45 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान जे काही पावसाच्या नोंदी झाल्यात त्यानुसार नाशिक, अहिल्यानगरमध्ये मध्यम पाऊस झाला, हलका मध्यम पाऊस झाला. गोव्याच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस झालेला आहे. बाकी इतर ठिकाणी पावसाच्या नोंदी आलेल्या नाहीत. पण नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्यातील हे बऱ्यापैकी भागांमध्ये काल पाऊस झाला. कोल्हापूर, सांगलीच्याही दक्षिण भागांमध्ये, सोलापूरच्याही दक्षिण भागांमध्ये पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. पण ज्या ठिकाणी हवामान विभागाचं पर्जन्यमापक आहे त्या ठिकाणी पाऊस झालेला नाही, त्यामुळे या ठिकाणी त्याच्या नोंदी दिसत नाहीत. बाकी तुमच्याकडे पाऊस झाला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. सध्या ह्या पावसामुळे, या ढगांमुळे जे काही थंडी तुम्हाला पाहायला मिळत असेल ती कमी झालेली पाहायला मिळत असेल. तर हे जळगावसह उत्तर देखील थोडासा भाग आहे, या ठिकाणी थोडंसं राज्याच्या इतर ठिकाणी तुलनेत थोडीशी थंडी आहे. मात्र पुणेपासून ते इकडे, नाशिकपासून तिकडे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर तापमानात वाढ झाली. 20 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. कोकण किनारपट्टीला हेच तापमान 22-24 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळतंय. विदर्भामध्ये हेच तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास हे पाहायला मिळतं. मराठवाड्यामध्ये सुद्धा 20 ते 22 अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान पाहायला मिळतंय. म्हणजे राज्यातील थंडी या पावसामुळे गायब झालेली आहे म्हणू शकता. सरासरीच्या तुलनेचा नकाशा जरी पाहिला तर सगळीकडेच आपल्याला लाल किंवा गडद असा लाल रंग दिसतोय. म्हणजेच तापमान जे आहे सरासरीहून खूप जास्त पाहायला मिळतंय. आणि सध्याची जर आपण स्थिती पाहिली, पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे राज्यात अजूनही सक्रिय आहे, त्यामुळे ढग आणि पावसाळी वातावरण अनुकूल अजूनही होत आहे. सोबतच 8 तारखेला नवीन पश्चिमी आवर्त हिमालयावरती येईल. चक्राकार वारे इकडे पंजाबच्या आसपासच्या भागांमध्ये बनतील. हवेचं जोड क्षेत्र उत्तर भारताहून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश होत विदर्भापासून मराठवाड्याच्या दक्षिण भागांपर्यंत अशा प्रकारे विस्तारेल. त्यामुळे काही ठिकाणी थोडेसे उत्तरेकडचे वारे वाहतील, म्हणजे 1-2 दिवसात नाशिकच्या आसपासच्या भागांमध्ये थंडीत थोडीशी वाढ होणे अपेक्षित आहे. बाकी इतर ठिकाणी मात्र थंडीत विशेष वाढ होण्याची शक्यता नाही. ढगाळ हवामान आणि पाऊस काही ठिकाणी हा अजूनही राज्यात पुढील 2 ते 3 दिवस काही काही ठिकाणी हा पाहायला मिळणारच आहे. सध्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर कालच्या तुलनेत आज नाशिकचा भाग असेल, छत्रपती संभाजीनगरचा भाग असेल, या ठिकाणी पावसाचे ढग हे कमी प्रमाणात दिसत आहेत किंवा थोडेफार ढग आहेत. आणि यापासून आज रात्री झाले तर हलके थेंब होतील. काल किंवा परवा म्हणजे काल रात्रीसारखं किंवा त्याच्या आधीच्यासारखा पाऊस होण्याची शक्यता सध्या या ठिकाणी दिसत नाही.
बाकी पुणे साताऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे हलक्या मध्यम पावसाचे ढग विकसित होताना दिसत आहेत. इकडे कोल्हापूर सिंधुदुर्गाचा लगतवर्ती भाग आहेत, मेघगर्जनेसह पावसाचा ढग आहे. गोव्यातही मेघगर्जनेसह पावसाचा ढग हा पाहायला मिळतोय. या व्यतिरिक्त इकडे मराठवाड्याच्या उत्तर भागात ढगाळ हवामान आणि विदर्भात बऱ्याच प्रमाणात ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळत आहे. आणि एकूणच आज रात्रीचा जर आपण तालुकानिहाय अंदाज घेतला तर आज रात्री सावंतवाडी, कुडाळ, दोडामार्ग, वेंगुर्ला या तालुक्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होईल. उत्तर गोव्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. तसेच कराडच्या आसपास, कडेगावच्या आसपास हलक्या पाऊस सरींची शक्यता राहील. वाई तालुक्यामध्ये सुद्धा हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज राहील. इकडे खेड, शिरूरच्या आसपासही हलक्या पावसाची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसते. त्यानंतर चंद्रपूरच्या दक्षिणेकडे जिवतीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता राहील. आणि हा जो काही ढगाळलेला भाग आहे, अकोला, यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया ढग दाटलेले राहतील आणि झालं तर एकदम हलकेसे थेंब होऊ शकतात. विशेष पाऊस त्या ठिकाणी होण्याचा अंदाज नाही. तसेच रात्री उशिरा किंवा पहाटेच्या दरम्यान सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे काही राज्याच्या दक्षिणेकडील जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानात वाढ होणे अपेक्षित आहे. सोबतच काही गावांकरता हलके थेंब होतील किंवा हलकासा पाऊस होईल, पण सार्वत्रिक पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा नाही आणि हा पाऊस रात्री उशिरा किंवा मग उद्या सकाळच्या सत्रात होऊ शकतोय. बाकी राज्याच्या बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडे राहण्याची शक्यता सध्या तरी दिसते. उद्याचा जर आपण अंदाज घेतला तर उद्या जो काही पाऊस असेल तो राज्याच्या दक्षिण भागांकडेच सरकलेला पाहायला मिळेल. उत्तरेकडील पाऊस म्हणजे उत्तर महाराष्ट्राच्या आसपासचा जो पाऊस आहे तो थांबेल, थोडेसे थंड वारे वाहतील त्या ठिकाणी. बाकी उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, बेळगाव, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलक्या मध्यम पाऊस सरी पडण्याची शक्यता ही दिसत आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, वाशिम, हिंगोली, अकोला या ठिकाणी ढगाळलेलं हवामान बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळेल आणि झाले ते एकदम हलके थेंब होतील. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. पुणे, अहिल्यानगरच्या आसपासही ढगाळ वातावरण होईल, मात्र सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरीकडे सुद्धा हवामान मुख्यत्वे कोरडे राहण्याचाच अंदाज आहे. पावसाची या ठिकाणी शक्यता नाही.
हा आपला अंदाज झाला. हवामान विभागात जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या सातारा घाटाकडील भाग असेल किंवा घाट विभाग सोडून राहिलेला सातारा, कोल्हापूरचा घाट भाग असेल किंवा घाट विभाग सोडून राहिलेला कोल्हापूर, त्यानंतर सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, अकोला आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका किंवा अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवलेली आहे. कोणत्याही प्रकारचा धोक्याचा इशारा हवामान विभागातर्फे अद्यापही देण्यात आलेला नाही. फक्त हलक्या पाऊस सरी होतील अशी शक्यता आहे. आणि उर्वरित जे काही राज्याचे जिल्हे आहेत या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचा अंदाज आहे. जसं सांगितलं की 8 तारखेला पश्चिमी आवर्त येईल, कमदाचा पट्टा विस्तारेल अशा प्रकारे. तर परिणामी आपल्याला 8 तारखेला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी प्रमाणात पाऊस होण्याची शक्यता ही दाट दिसते. काही ठिकाणी थोड्याशा जोरदार पाऊस सरीसुद्धा होऊ शकतात. डिटेल अपडेट्स आपण उद्यासुद्धा तुम्हाला कळवूच. बाकी जर थंडीबाबत बोलायचं झालं तर सांगितलं की उत्तरेकडे थोडेसे थंड वारे ॲक्टिव्ह होताना दिसत आहेत. त्यामुळे नंदुरबारच्या भागामध्ये तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत घसरेल, म्हणजे थोडंसं घसरण होते तापमानात. धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावतीचे काय भाग असतील तापमान 16 ते 18 अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल. नाशिक, अहिल्यानगरचे भाग असतील, जालना, बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे काय उत्तरेकडील भाग असेल या ठिकाणचं तापमान 18 अंश सेल्सिअसच्या आसपास जाईल. मात्र त्यापासून खाली पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर तसेच मराठवाड्याचा दक्षिण भाग, विदर्भाच्या राहिलेले दक्षिणेकडील भाग असतील या ठिकाणी तापमान अजूनही 20 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहण्याची शक्यता दिसते. किनारपट्टीच्या कोकणाच्या भागांमध्ये सुद्धा तापमान 22 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक राहील आणि किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.